माझी इज्जत तू पार धुळीस मिळवलीस, मातीला मिळवलीस. हा, अरे तुमच्यावर मी किती मोठा विश्वास टाकला होता. तुमच्या गाणी खालून तो सूर्या कुत्र्या माझ्या पोरीला पळून घेऊन गेला. तुम्ही काय उपटत होता का रे कुत्र्यांनो? काय करत होता तुम्ही? हा
देवा भाई, मॅडीबाईचा फोन होता, काहीतरी अर्जंट आहे, नेहमीच्या अड्ड्यावर बोलवलं. Okay bye.
Jagdamba.
वा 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 वा, काय खमंग वास सुटलाय भाजीचा. नुसता वास घेऊनच पोट भरलंय माझं. कांचन, काहीतरी शिक अमृताकडून, थोडं काम येईल तुझ्या.
बरं, पण आम्ही दोघींनी मिळून भाजी बनवली आहे.
अरे वा, काय सांगते, म्हणजे तुला येते होय?
अरे खरं तर मला स्वयंपाक येतच नव्हता, पण मला कांचनने सगळं शिकवलंय. प्रकाश, खरं तर ना तू तिचं कौतुक केलं पाहिजे.
काय खरं नाही राव आता. आता अमृता वहिनीची बाजू घ्यायला लागली. हाय आपल्या दोघांचा तासच.
तुम्ही दोन जण बोलले होते, ते तर चार जण आहेत.
तो पाक्या त्या कांचनला घेऊन पळून गेला नाही का? आता त्याने अमृताला आणि सूरजला तिथे लपून ठेवले बघ. मॅडी, मला तर वाटतं सूरजच्या आधी त्या पाक्याच्या मुंडकं कापायला पाहिजे.
ते आम्ही बघतो, त्यांचे मुंडके रात्रीतून उडून टाकतो.
देवा, कसं आहे ते सूर्याना माझ्या नाकाखालून अमृताला पळवून नेलंय, त्यामुळे ना त्याला मी मारतो. हा, जर सूर्याला वाचवण्यासाठी मध्ये कोण आलं ना, मी त्यांचे पण मुडके कापायला मागं पुढे बघणार नाही. काय आलं का?
मॅडी, माझी अमृता मला जिवंत पाहिजे. काही करा, सगळ्यांना मारून टाका, पण माझ्या अमृताला धक्का न लागता माझी अमृता जशीच्या तशी मला घरी पाहिजे.
लवकर.